Audio Jungle. Audio Jungle.
Kudal संगमच्या पीठाध्यक्षा डॉक्टर गंगादेवी माताजी व मान्यवरांच्या उपस्थितीत बसवक्रांती न्यूज चॅनलचा लोकार्पण सोहळा संपन्न. आळते अलमगिरी येथील 19व्या लिंगायत गणमेळाव्याच्या ठिकाणी कुडल संगमाच्या पीठाध्यक्षा पूज्य श्री निरंजन महाजगद्गुरू डॉक्टर गंगादेवी माताजी, पीठाध्यक्ष आलमप्रभू योगपीठ आळतेचे पूज्य जगद्गुरू श्री बसवकुमार स्वामीजी, पूज्य श्री अनमिशानंद स्वामीजी, पूज्य श्री प्रभुलिंग स्वामीजी, पूज्य श्री दानेश्वरी माताजी, पूज्य श्री विजय अंबिके माताजी, पूज्य श्री ज्ञानेश्वरी माताजी यांच्या दिव्य सानिध्यामध्ये व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बसवक्रांती न्यूज चॅनलचा मोठ्या उत्साहामध्ये लोकार्पण सोहळा करण्यात आला. 12व्या शतकामध्ये बसवण्णांच्या वचन साहित्याच्या माध्यमातून समग्र समाजव्यवस्था बदलण्याचं काम केलं आहे. जगाला स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय, स्त्री पुरुष समानता, मानवता, कायक दासोह आणि सदाचार हे जीवनमूल्य आपल्या वचन साहित्याच्या माध्यमातून दिले आहे. 900 वर्ष झाले बसवण्णांचे विचार आजही आमच्या घरापर्यंत, दारापर्यंत आणि आमच्या मस्तकापर्यंत येऊ शकले नाहीत. म्हणून आपल्या समाजापर्यंत पोहोचावे व प्रत्येक घरामध्ये बसवण्णांचे विचार पोहोचावेत म्हणून या बसवक्रांती न्यूज चॅनलची सुरुवात केली आहे. तसेच महात्मा बसवण्णांनी पहिल्यांदा ऐक्याचा संदेश दिला होता. त्यांच्या संदेशाचे आचरण करणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन बसवक्रांती न्यूज चॅनलचे मुख्य संपादक शरण रमेश कुमार मिठारे यांनी व्यक्त केले. यावेळी माजी खासदार श्रीमती निवेदिता माने, डॉक्टर विश्वनाथ मगदूम, मनोज कुमार रणदिवे सर, शरण प्राध्यापक डॉक्टर भीमराव पाटील सर, शरण अण्णासाहेब शहापुरे, शरण सच्चिदानंद आवटी, शरण मिलिंद साखरपे, शरण शैलेश आडके, शरण ॲडव्होकेट देवराज मगदूम, शरण सच्चिदानंद आवटी, शरण दिलीप शिरढोणे सर, शरण योगेश पांडव यांनी आपले मनोगत व्यक्त करून चॅनेलसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बसवक्रांती न्यूजचे उपसंपादक शीतल कुडचे, सल्लागार किरण पांगिरे, सुधीर शहापुरे, देवराज पाटील, विनोद कागले, सदानंद मुतनाळे, रमेश मोकाशी, राजू शेनवाडे, स्वप्नील चौगुले, संजय शहापुरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज आमचे मित्र पत्रकार रमेश मिठारे साहेबांनी बसव क्रांती हे न्यूज चॅनल या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि त्या न्यूज चॅनलचं नाव आहे बसव क्रांती. 12व्या शतकामध्ये ज्या बसवण्णांनी वचन साहित्याच्या माध्यमातून समग्र समाज व्यवस्था बदलण्याचं काम केलं, जगाला स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय, स्त्री पुरुष समानता, मानवता, कायक दासोह आणि सदाचार हे जीवनमूल्य आपल्या वचन साहित्याच्या माध्यमातून दिले. 900 वर्ष झाले बसवण्णांचे विचार आजही आमच्या घरापर्यंत, आमच्या दारापर्यंत आणि आमच्या मस्तकापर्यंत येऊ शकले नाहीत. आणि म्हणून या Basav Kranti न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या घरी मोबाईलमध्ये या ठिकाणी या Basav Kranti या न्यूज चॅनलच्या माध्यमातून महात्मा बसवण्णांचे सर्व वचनांचे विचार, बसवादी शरणांचे वचन विचार आणि कार्यक्रमाचं सर्व वृत्तसंकलन आपल्याला घरी बसून आपल्या मोबाईलमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून आज अशा पद्धतीनं मोबाईल प्रत्येकाच्या हातामध्ये आहे. पुस्तक आपण वाचायला आपला वेळ नाही आहे, आपण ग्रंथालयामध्ये जाऊ शकत नाही आहे, परंतु आपल्या हातामध्ये मोबाईल असल्यामुळं आपण सहज या Basav Kranti चॅनलच्या माध्यमातून बसवादी शरणांचे विचार समजून घेऊ शकतो. अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं हे काम आहे. म्हणून माझी सर्व शरण बांधवांना विनंती आहे की या चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि शेअर करावं आणि जास्तीत जास्त हे चॅनल कसं लोकप्रिय होईल आणि या चॅनलच्या माध्यमातून हर घर में बसवण्णा, हर दिल में बसवण्णा, घराघरामध्ये बसवण्णांचे विचार, प्रत्येक गावामध्ये बसवण्णांचे विचार नेऊन पोहोचवण्याचं काम हे Basav Kranti channel करणार आहे. आपण सर्वांनी या चॅनल अधिक वाचकप्रिय, लोकप्रिय करण्याचं काम आपण करावं अशा प्रकारची एक जाहीर विनंती आपण आपल्या सर्वांना मी करत आहे. धन्यवाद.